fakt Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे लेटेस्ट व्हिडिओज पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लेटेस्ट अपडेटसाठी आमचा इंस्टाग्राम, ट्विटर आणि फेसबुक हँडल्सना फॉलो करा.
रडू नको साहिल, काय होतंय? साहिल, साहिल काय झालं? साहिल काय होतंय? साहिल उठ ना साहिल, डोळे उघड ना साहिल, काय झालं? बोल ना माझ्याशी. साहिल डोळे उघड ना, बोल ना माझ्याशी. साहिल काय होतंय? साहिल, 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 साहिल उठ ना. ए साहिल बोल ना माझ्याशी. साहिल, काका, काका, इथं जवळपास दवाखाना कुठे आहे? माझा भाऊ चक्कर येऊन पडलाय. कुठे आहे दवाखाना?
हे बघ, इथून पुढे गेल्यावर उजव्या हाताला एक दवाखाना आहे, तिथे घेऊन जा त्याला. हा, जा घेऊन.
साहिल, साहिल कुठं बी नको जाऊ, मी आले, मी डॉक्टरच घेऊन येते. हा साहिल, आलेच मी.
बापरे.
कशाला गर्दी केली?
नाही, हा मुलगा पडला बघा, कोणाचा आहे काय माहिती नाही.
अरे बापरे, कोणाचं पोर आहे?
हे मुलाला बघा काय झालंय ते.
चक्कर आली वाटली पोराला.
हो, बघा जरा.
ए पोरा, ए पोरा, अरे डोळा उघड की. ए पोरा, कवापासून पडलाय पोर?
ए पोरा, अरे काय माणूस की हाय की नाही? हा पोरी तर चक्कर येऊन पडल्या आणि तोंड उघडं टाकून बघत राहिलाय. ए पोरा, ए बाई, अगं जरा पाणी तरी हार तोंडावर मारायला. ए पोरा, ए काय ऊन बी लय लागते. ए पोरा उठ उठ, ए, उठ उठ. अरे अरे मग नाही तर काय.
कोण सांगेल पुढे कोण आता पोर घेऊन जा.
ए चल बाई, त्याला जरा घरला घेऊन जा.
हो, भीती वाटते.
ए पोरा डोळे उघड, कोणी एकट्याला टाकून गेलं बाई पोराला.
साहिल, साहिल, साहिल कुठे आहेस? साहिल कुठे आहे? साहिल कुठे गेला? साहिल इथेच होता. काका, इथं माझा भाऊ होता, इथंच पडलेला.
हा,
कुठं गेला हो?
तो पोरगा पाहिला ना,
हा, तुम्ही बघितलं काय त्यासनी? इथंच होता.
त्याला एक बाई घेऊन गेली.
काय, एक बाई घेऊन गेली? एकली होती की कोणी होतं तिच्या सोबत?
नाही, एकटीच होती.
एकली होती म्हणजे कोण होती ते माहिती आहे तुम्हाला? सांगा ना कोण होती?
नाही, मला काय माहित नाही, पण ती त्या मुलाला घेऊन गेली. येतो बाळा.
साहिल.
आबा, भूक लागली, काहीतरी खायला द्या ना.
मुसळ घालू का तुझ्या नरड्यात? खायला द्या.
मी काय करू, भूक लागली.
मी तरी काय करू? तुझ्या मायला विचार. मगाशी गेली बडबड करून मला, तिलाच माग जेवायला जा.
पण ती हाय कुठं?
मला काय माहित, मला काय माहित. तू.
हे काय? कोण आहे?
अहो लहान पोरग रस्त्यात बेसूत पडलं होतं म्हणून घेऊन आले घरला.
घेऊन आले? घेऊन आले? हे काय धर्मशाळा आहे?
अहो तसं नाही, मला दया आली म्हणून घेऊन आले बघा.
आपली कोणाला कशी दया येत नाही कोणाला ठाऊक. या घरातल्या लेकराला खायला काय नाही, तू ह्याला घेऊन काय कसं कसं आणलंस तू याला? याला काय खाऊ घालणार तू?
अहो तुमच्यात काय माणुसकी नावाची गोष्ट आहे का नाही? हा
कशाला पाहिजे माणूस की? पोट भरलं ना की असते माणूस की. इथं पोटात काय कसली आली माणूस की? इथं घरातली पोरं सांभाळते आपल्याला, हे नवीन आणलं तू कसं काय खाऊ घालणार याला तू?
अहो म्हणजे या पोराला तसंच रस्त्यात मरायला टाकून यायचं होतं होय?
हा लहान मुलगा रस्त्यात मेला काय जगला काय, आपल्या बापाचं काय जात आहे? आता ह्याला जगवण्यासाठी आपल्याला मरावं लागेल, त्याचं काय?
मी मरायला तयार आहे, तुम्हासनी नाही सांगत मरा म्हणून.
तू मर, तू तुझं मर, यांना खाऊ घाल, त्याला बी खाऊ घाल, तूच पोस याला.
मी आज पोचणार आहे, तुम्हासनी नाही सांगितलं. तुमच्यावर अवलंबून राहिले असते ना तर आमच्या तिघांची बी बडी बाजारात नेऊन विकली असती आणि त्याची बी दारू प्यायला असता तुम्ही.
जास्त बोलायचं नाही.
वैताग आलाय नुसता जगण्याचा. असं वाटतंय जीव द्यावा आणि मोकळं व्हावं, म्हणजे कसली कटकटच नाही ना पोरांची ना नवऱ्याची. देवा तुला दया नाही येत माझी? माझ्या पोरांचे का असे हाल करतोय? चांगलं डोसक्यावर छप्पर होत, थोडीफार कमाई बी होती, पण माझ्या नवऱ्याला काय बुद्धी दिलीस आणि त्याचं डोसकच फिरलं. स्वतःचा संसार स्वतःच्या हातानं हिसकटून टाकला आणि आता आम्ही फिरतोय भिकाऱ्यावानी. हे घ्यायच्या जेवणासाठी बी लोकांसमोर हात पसरत फिरावं लागतंय. असं का केलं रे देवा तू? समजांना तू जन्माला घालतोस ना, मग असा भेद का करतोस माणसांमध्ये? माझ्या पोरासनी असं काय गुन्हा केला म्हणून अशी सजा देतोयस त्यांना?
त्यांना खायला भेटत नाही, घालायला धड कपडं नाही, डोसक्यावर छप्पर नाही. दशा दशा झाली माझ्या पोरांची. असं का हाल करतोयस त्यांचा? एक आई पदर पसरून भीक मागते तुझ्याकडं, त्याच काय बी वाटत नाही वय तुला? हा, तुला काय वाटणार म्हणा, माझं नशीबच फुटका. माझ्या नशिबात सुख ठेवलंच नाही रे, नाहीतर माझी चंद्री माझ्यापासून दूर गेली नसती. तिला माझ्यापासून दूर का केलं रे? कुठे असल, काय करत असल या कुर्दी माणसांच्या दुनियेत एकटी कशी राहत असेल माझी चंद्री, कशी राहत असेल? सांगणार देवा, कुठं आहे माझी चंद्री, कुठं आहे माझी चंद्री, कुठं आहे?
अरे दादा, इथे एक लहान मुलगी, तिच्याबरोबर एक लहान मुलगा होता, त्यांना इकडे कुठे फिरताना पाहिलं तुम्ही?
नाही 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 पाहिलं.
नक्की नाही पाहिलं? अहो शिट. दादा एक मिनिट, इथे एका लहान मुलीला आणि एका लहान मुलाला फिरताना पाहिलं तुम्ही?
नाही हो.
अहो तिने परकर पोलका घातला होता, छोटी मुलगी आणि
नाही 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 नाही.
दादा एक मिनिट, इथे आसपास कुठे एक लहान 14-15 वर्षाची मुलगी आणि तिच्याबरोबर एक 6-7 वर्षाचा मुलगा असा फिरताना पाहिलं?
नाही नाही नाही
हे बघा, मुलींनी परकर आणि पोलका घातला होता आणि मुलांनी जीन्स एकची हाफ पॅन्ट घातली होती, टी शर्ट.
नाही बघितलं नाही. नाही.
नक्की आठव.
हो.
ए उठ रे उठ.
यमी, जा पाणी आण.
ह्याला मिरगी आली की काय? तू चप्पल आण, मी पाणी मारते.
बाळाची चप्पल आहे पण लय घाण आहे.
बा, ह्याला काय आलं?
हा आपल्यासारखाच असेल, काय बी खाल्लं नसेल आणि पडला असेल.
तुला खायचं होतं ना, आता ह्यो पोरगा आपल्या सगळ्यांना खाऊ पिऊ घालणार.